मित्रांनो, आता बांधकाम कामगारांना मिळणार मानधन बारा हजार रुपये पेन्शन. बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. श्रमयोगी मानधन पेन्शन योजना अंतर्गत आता बांधकाम कामगारांना वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यावर दरवर्षी बारा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. ही योजना विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगार, घरेलू कामगार, शेतमजूर आणि इतर छोटे मोठे काम करणारे समाविष्ट आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश कामगारांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक स्थैर्य प्रदान करणे आहे. या योजनेची पूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे. श्रमयोगी मानधन पेन्शन योजना ही केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगाराचे वय अठरा ते चाळीस असावे आणि त्याचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपयापेक्षा कमी असावे. या योजनेअंतर्गत कामगारांना वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यावर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळते, म्हणजेच वर्षाला बारा हजार रुपये. याशिवाय जर लाभार्थ्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या जोडीदाराला पन्नास टक्के पेन्शन मिळते. ही योजना बांधकाम कामगारांसाठी एक आर्थिक आधारस्तंभ आहे. या योजनेसाठी काय पात्रता आहे? या योजनेसाठी वय अठरा ते चाळीस असावं लागतं, त्यांचं मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपयापेक्षा कमी, नोंदणी बांधकाम कामगाराशी महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. असंघटित क्षेत्रातील कामगार, बांधकाम कामगार, रस्त्यातील विक्रेते, शेतमजूर इत्यादी. E P F, N P S किंवा ई सी एल योजनेचा लाभ घेणारे कामगार या योजनेसाठी पात्र नाहीत. अर्ज कुठे करावा? श्रमयोगी मानधन पेन्शन पेन्शन योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कामगारांनी जवळच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात M A H A B O C W dot in वर भेट द्यावी. अधिक माहितीसाठी one eight double zero two six seven six double eight eight या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून ही योजना बांधकाम कामगारांसाठी एक सुनहरी संधी आहे, त्यामुळे पात्र कामगारांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा.